श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सीमा या चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आपला आजचा विषय आहे या तीन तीन स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत चुकूनही करू नये तर त्या कोणत्या स्त्रिया आहेत व्रत व्रताचे संपूर्ण महत्वाचे नियम हे आज आपण पाहणार आहोत व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ मैत्रिण हर हर महादेव या तीन स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत उपवास चुकूनही करू नये मोठा अनर्थ घडेल महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व व्रताच्या नियमांना आहे जर हे महत्वाचे नियम पाळे गेले तर आपण केलेल्या व्रताचे व सेवेचे फळ मिळते महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नये त्यांना कोणत्या संकटाचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्वाच्या नियमाचे पालन केले पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मै माहिती शेवटपर्यंत ऐका आणि तुमची ही भगवान भोलेनाथावर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा शं शिवशंकर शंभू किंवा आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला बिलकुलच विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा महादेवाची अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील सर्वप्रथम नियम पाहूयात दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते यावर्षी सव्वीस 20 फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे तुम्ही वर्षभरामध्ये जितकी काही सोमवार करता किंवा महादेवाची जी काही व्रत वैकल्य कल कल्य वर्षभरामध्ये आपण करतो या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे आपल्याला मिळत असतं त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र महाशिवरात्रीचे व्रत असते ज्या मुलीचे विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच दिवसांपासून ज्या मुलांना स्थळ बघा बघात आहेत त्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जर असतील तर त्यांचा विवाह जमत नसला त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे लवकरच त्यांच्या विवाहाचा सुद्धा योग जुळून येईल महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या जरी पाणी अर्पण केले म्हणजे पाण्याच्या आपण अभिषेक जरी केला किंवा बेलाचे एक पान जरी राही राहिले तरी महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं पण महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आहेत आणि त्या नियमाचे पालन आपण जरूर केले पाहिजे त्या नियमाचीच माहिती आता मी तुम्हाला देणार आहे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्री दिवशीच झाला होता त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात त्यामध्ये धोत्रीचे फूल पांढऱ्या रंगाची फुलं त्याचबरोबर एरंडाचं फळ बेलाचं फळ तसेच बेलाची पानं वेगवेगळ्या झाडाची पानं फळसुद्धा अर्पण केलं जातात महादेवांना रुद्राभिषेक कासाठी दुधाचा वापर केला जातो दह्याचा वापर केला जातो पंचामृताचा त्याचबरोबर मधाचासुद्धा वापर केला जातो पण हीच पूजा करत असताना न कळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात जे आपण अजिबात केल्या नाही पाहिजेत किंवा काही चुकांच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात जर महादेवाच्या पूजामध्ये अर्पण के पूर्णपणे वर्जित आहे त्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात महादेव जितके भोळे आहेत ते त्यांच्या एकदम साध्याशा पूजेने प्रसन्न होतात तितके ते, ते लवकर क्रोधितसुद्धा होतात त्यामुळे काही नियमाचे पालन आपण जरूर केले पाहिजे महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा महिलांनी या दिवशी केस धुतले तर चालतील आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळा तिळाचा वापर करावा आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावे यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा काल सर्प दोष असेल तर तो निघून जाईल त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या कि रंगाची किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका महाशिवरात्रीच्या दिवशी गहू तांदूळ मैदा अंमली पदार्थ या दिवशी अजिबात खायचे नाहीत ज्यांना एखाद्या पदार्थाचे व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये कोणत्याही गोष्टीची व्यसन करू नये मग व्रत असो किंवा नसो व्यसन करणे आपल्या शरीरासाठी कधीही घातक आहे पण प्रत्येकाने आपापल्या शरीराची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन टाळायला पाहिजे महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकुवाचा वापर अजिबात करू नये कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्त्वांच्या प्रतीक आहे हळद आणि कुंकू हे सोभागाचे प्रतीक आहे हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून लावत असतात आणि भगवान महादेव जे आहेत सहारक आहेत म्हणजे दृष्टांचा सहार करतात आपल्याला संकटापासून वाचवतात त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू वाहिले जात नाही दुसरे कारण असे आहे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन भस्म या गोष्टींचा वापर केला जातो त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढे अजिबात करू नका महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो मग तो दुधाचा असो दह्याचा असो पंचामृताचा असो पाण्याचा असो किंवा मधाचा असो कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असतो तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा पण शंखाचा वापर अजिबात करू नका शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे शिवपुराणातल्या एका एक कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता एक राक्षस होता आणि त्या राक्षसाचा वध महादेवाने केला होता त्यामुळे शंखाचा वापर महादेवाच्या पिंडी पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज आहे तुम्ही जर आत्तापर्यंत महादेवावर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाचा इतका महत्व स्थान का देत तर शंखचू नावाचा जो असुर होता राक्षस होता तो भगवान विष्णूचा भक्त होता त्यामुळे विष्णूच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा किंवा तुळशीच्या मंजिरांचा वापर अजिबात करायचा नाही महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडमध्ये नेऊन ठेवतात तिथे जाऊन पूजा करतात पण असा अजिबात करू नका तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका ही गोष्ट पूर्णपणे वर्ज मानली गेलेली आहे ही चूक तुम्हाला टाळायची आहे महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाप्याची फुलं त्याचबरोबर केवड्याची फुले के केची फुलं अजिबात व्हायची नाही महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज मानल्या गेल्या आहेत आता पुढचा जो नियम आहे तो जो मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे या नियमाचे पालन प्रत्येकाने केलेच पाहिजे जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो तर त्यासाठी तांब्याचे भांडव किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही तुम्ही दूध दही किंवा पंचामृत या पदार्थाचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचे एखादं भांड वापरू शकता पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही कारण दूध दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात त्याचं विष बनतं तर हे विष समान बसले बनलेला पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहन योग्य नाही त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवाच्या पू पूजेमध्ये तुम्ही टाळाला तर बरं होईल आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा मा आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा मा माता पार्वतीची सुद्धा पूजा करतो असं आवर्जून सांगितलं जात महाशिवरात्रीला आपण महादेवाच्या पूजेमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात म्हणजे महादेवाच्या वाडी म्हणजे नैवेद्य आवडीचे नैवेद्य आपण जिथे अर्पण केलेले असतात दुसऱ्या दिवशी आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो म्हणजे व्रताचे पारणे करतो तर नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाऊन वर्ज आहे यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात त्यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य आपण अजिबात खायचा नाही जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालीग्रामाची सुद्धा पूजा करावी लागेल तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येतील महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या या दिवशी पाळावं तुमचं महाशिवरात्रीचे व्रत असेल उपवास असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही तर या दिवशी दिवसभर झोपणे गरजेचे आहे महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्वाचा नियम आहे जो प्रत्येकाच्या घरात पाळा गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तरच आपलं व्रत पूर्ण होईल असं म्हटलं जातं महाशिवरात्रीच्या जा दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये आपल्यामुळे कोणाचं मन दुखावेल आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये आता पाहूयात कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत उपवास करू नये गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केलं तरी तरीसुद्धा चालेल कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केले तरी चालेल तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवत पाहि ठेवलं पाहिजे ज्यांना सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांना बाळाच्या हालचाली नक्कीच जाणवत असतील त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावे चांगलं जेवण करावं अजिबात उपाशी राहू नये त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही तर गर्भवती महिलांनी या नियमाचे पालन जरूर करावे वयस्कर व्रत व्यक्तींनी महाशिवरात्रीची वेळ शक्य नसेल तर शरीर साथ देत नसेल तर नाही केले तरी चालेल आणि व्रत करायचं असेल तर फल आहार पोटभर द्यावा मनोभावे पूजा केली भक्ती केली तर महादेव प्रसन्न होतात तिसरा व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती ज्यांनी तब्येत ठीक नसेल आजारी नसाल तर हे व्रत करू नका यामुळे आणखीन त्रास होऊ शकतो आज जरी तुमची इच्छा असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या भरपूर प्रमाणात पेय पदार्थ घ्या आपली श्रद्धाभक्ती महत्त्वाची तर या तीन व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत उपवास नाही केले तरी चालेल महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करावीत म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाचे पान अर्पण करू शकता किंवा तीन करू शकता पाच करू शकता सात करू शकता पण एक बेलाचे पान याचा अर्थ असा होतो एक बेलाच्या पानाला तीन पानं असतात म्हणजे तीन दलाचे मिळून एक हे पान तयार झालेले असते त्यामुळे पानसुद्धा तीन दलाचं आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे मग मगच ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती आणखीनही कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित नक्कीच करा संपूर्ण माहिती ऐकल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव मा जय माता लक्ष्मी